पाच सुंदर आणि बोधप्रद हितोपदेश कथा आहेत. एक. सिंह आणि ससा. एकदा एका जंगलात एक भयंकर सिंह राहत होता. तो दररोज एका प्राण्याची शिकार करून खात असे, ज्यामुळे जंगलातील सर्व प्राणी त्याच्या भीतीने त्रस्त झाले होते. एके दिवशी सर्व प्राणी एकत्र येऊन सिंहाकडे गेले. त्यांनी सिंहाला विनंती केली, हे सिंहराजा, तुम्ही रोज शिकार करून अनेक प्राण्यांचे जीव घेता, यामुळे आमच्यावर मोठे संकट आले आहे. कृपा करून तुम्ही शिकारीला बाहेर पडू नका. आम्ही दररोज एक प्राणी तुमच्याकडे पाठवू. यामुळे तुम्हालाही कष्ट होणार नाहीत आणि आम्हालाही काही प्रमाणात जीव वाचवता येईल. सिंहाने विचार केला आणि तो तयार झाला. आता दररोज एक प्राणी सिंहाकडे जेवण म्हणून पाठवला जाऊ लागला. एके दिवशी एक हुशार ससा आपली पाळी आल्यावर सिंहाकडे गेला. तो मुद्दाम उशिराने पोहोचला. सिंह खूप रागावला आणि ओरडला, अरे, इतका उशीर का झाला? ससा नम्रपणे म्हणाला, महाराज, मी वेळेवर निघालो होतो, पण वाटेत दुसरा सिंह मला अडवून म्हणाला की तो या जंगलाचा राजा आहे आणि तोच मला खाणार. सिंहाला हे ऐकून खूप राग आला. तो म्हणाला, माझ्याशिवाय दुसरा कोणी राजा? मला त्याच्याकडे घेऊन चल. ससा सिंहाला एका खोल विहिरीपाशी घेऊन गेला. त्याने सिंहाला विहिरीत डोकावून बघायला सांगितले. सिंहाने विहिरीत पाहिले असता त्याला स्वतःचेच प्रतिबिंब दिसले. सिंहाला वाटले की खरोखरच दुसरा सिंह आहे. त्याने त्याच्यावर झेप घेतली आणि तो विहिरीत पडून मरण पावला. सर्व प्राण्यांनी सशाचे खूप कौतुक केले. शिकवण: शहाणपण आणि धैर्य यामुळे कोणतेही संकट टाळता येते. दोन. कोकिळ आणि कावळा. एकदा एका झाडावर एक कोकिळ बसलेली होती. तिचा आवाज गोड, सुरेल आणि मनमोहक होता. त्याच झाडावर एक कावळाही राहत असे. तो कोकिळेचा आवाज ऐकून मत्सर करत असे. एक दिवस त्याने कोकिळेला विचारले, हे कोकिळे, तू काय खातेस? तू असा सुंदर आवाज कसा काढतेस? कोकिळ म्हणाली, मी पण तेच अन्न खाते जे तू खातोस. फक्त मी वेळेवर बोलते, योग्य शब्द वापरते आणि कोणी बोलत असताना मध्ये बोलत नाही. माझा सूर गोड ठेवते. कावळ्याने विचार केला, माझा आवाज जर गडद आणि खडबडीत आहे तर मी शांतपणे बोलण्याचा प्रयत्न करावा. पण तो काही दिवसांतच कंटाळला. त्याला संयम न राहिल्याने पुन्हा तो कर्कश आवाजात आरडाओरडा करू लागला. कोणीही त्याच्याकडे लक्ष दिले नाही. शिकवण: सौंदर्य हे फक्त दिसण्यात नसून वाणीच्या गोडव्यात असते. योग्य वेळी, योग्य शब्दात आणि गोड बोलणे हेच खरे सौंदर्य आहे. तीन. ससा आणि कासव. एकदा ससा आणि कासव यांच्यात कोण वेगाने धावू शकतो यावरून वाद झाला. ससा नेहमी म्हणायचा की तो सर्वांत वेगवान प्राणी आहे. कासव शांत होता, पण आत्मविश्वास होता. सशाने कासवाला आव्हान दिले, आपण शर्यत करूया. जर तू मला हरवलेस तर मी तुला जंगलाचा राजा मानेन. कासव म्हणाला, ठीक आहे, करूया. शर्यतीचा मार्ग ठरला. सर्व प्राणी पाहण्यासाठी जमले. शर्यत सुरू झाली. ससा भरधाव वेगाने पळू लागला. तो कासवाला मागे टाकून खूप पुढे गेला. वाटेत त्याला वाटले, हा कासव इतका संथ आहे, तो अजून खूप वेळ लावेल, थोडा वेळ झोपूया. ससा एका झाडाखाली झोपी गेला, पण झोपेत तो वेळेचे भान विसरला. दरम्यान कासव हळूहळू पण सतत पुढे जात राहिला. शेवटी तो सशाच्या पुढे जाऊन विजयी झाला. ससा उठला तेव्हा कासव आधीच धाव संपवून थांबलेला होता. सगळे प्राणी टाळ्या वाजवत होते. शिकवण: सतत प्रयत्न करणारा आणि संयमी असलेला अंतिम विजय मिळवतो. गर्वाने माणूस मागे पडतो. चार. माकड आणि उंट.
एकदा जंगलात सगळे प्राणी एकत्र जमले होते. ते आनंदाने गाणी गात होते, नाचत होते. त्यांच्यात एक माकड होता जो फार सुंदर नाचत होता. सर्व प्राणी त्याचे कौतुक करत होते. माकडाचा नाच फारच गोड होता. ते बघून एक उंट खूप हेवा करू लागला. त्याला वाटले, हे सगळे माकडाचे कौतुक करतात, मी पण नाचतो, पहा मग माझे कौतुक कसे होते. मग उंट नाचायला लागला, पण त्याचा नाच अगदी हास्यास्पद होता. त्याने मोठ्या पायांनी धूळ उडवली, इतर प्राण्यांना धडक दिली. सगळे प्राणी घाबरून बाजूला झाले. सर्व प्राणी चिडले. ते म्हणाले, उंटभाऊ, तुझे शरीर नाचायला योग्य नाही. तू आमचे मनोरंजन नाही केलेस, उलट त्रास दिलास. शेवटी त्यांनी उंटाला नाचगाण्याच्या कार्यक्रमातून बाहेर काढले आणि सांगितले, जे काम ज्याचे नसते ते करायला गेल्यास अशीच फजिती होते. शिकवण: स्वतःच्या मर्यादा ओळखून वागावे. प्रत्येकाला काहीतरी खास असते, पण दुसऱ्याची नक्कल केल्यास अपमानच होतो. पाच. कावळा आणि हंस. एकदा एक कावळा एका तलावाजवळ राहत होता. त्याच्याजवळ एक सुंदर हंस राहत होता. हंसाचे पांढरे शुभ्र पंख, गोड बोलणे आणि शांतिप्रिय स्वभाव पाहून कावळ्याला खूप हेवा वाटायचा. कावळा स्वतःशी म्हणाला, हा हंस इतका सुंदर आहे, सगळे त्याचे कौतुक करतात. मी त्याच्यासारखा का नाही? मी त्याच्यासारखे वागायला हवे. कावळ्याने ठरवले की तोसुद्धा हंसासारखे जीवन जगेल. तो त्याच्यासारखा शांत राहू लागला, तलावात पोहू लागला. पण पाण्यात त्याला फार थंडी वाजली. त्याला माशांचा स्वादही आवडला नाही. त्याचे अंग थरथरू लागले आणि शेवटी तो आजारी पडला. हंस त्याला म्हणाला, मित्रा, प्रत्येक प्राण्याचा स्वतःचा स्वभाव आणि जीवनशैली असते. तू तुझ्या पद्धतीने जग. दुसऱ्याची नक्कल करशील तर नुकसानच होईल. कावळ्याला आपली चूक लक्षात आली. तो पुन्हा स्वतःच्या पद्धतीने आनंदाने जगू लागला. शिकवण: दुसऱ्याची अंधानुकरण करण्यापेक्षा स्वतःच्या गुणांवर विश्वास ठेवणे अधिक महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.